तर माझा प्लॅन चालू आहे, याच्यावर मला डोसा करायचा आहे, जमतो की नाही बघू. डोसा जमला तर चांगलंच आहे, म्हणून मी काढलाय हा तवा. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचाही व्हिडिओ रोजच्यासारखा छान असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आता इथे किचन ओट्यावरती ना सर्व काही ह्या ग्लासच्या बरण्या ठेवलेल्या आहे घासून, आणि हा माझा मातीचा तवा तोही आज मी काढला. ज्या डब्यांमध्ये किराणा आहे ना तर ते डबे काही मी रिकामे केले नाही, ते चांगले होते, फक्त त्याच्यावरची झाकणं आहे ना ती खराब झालेली होती, झाकणांवरती धूळ बसलेली होती, तर झाकणं मी स्वच्छ घासून उन्हामध्ये सुकवली. आणि आता चणे भिजत टाकते, राहुलला चणे लागतात ना जिमवरून आल्यानंतर तो रोज चणे खात असतो, तर चणे पण स्वच्छ पाण्यात धुवून आता भिजत ठेवते. आणि आता इथे किचन ओट्यावरती ना काही किराणा आणलेला होता मी, जो मला लागत होता. मागच्या वेळेस मी पालखी आली ना त्यावेळेस भरपूर किराणा केलेला होता, तर त्यातल्या बऱ्याच वस्तू शिल्लक होत्या, जसं तांदूळ, बेसन पीठ, तेल पण आणलेलं होतं, पण ज्या वस्तू संपलेल्या होत्या ना त्याच मी आत्ता आणल्या आहे. तर ही केशरची डब्बी बघा ना किती पॅकिंग असते, तर ही पॅकिंग खोलल्यानंतर पण आतमध्ये डब्बीला पुन्हा बाहेरून पॅकिंग असते. आणि केशर माहिती तुम्हाला किती महाग असतं, तर ही छोटीशी डब्बी ना मला एकशे चाळीस रुपयाला भेटली. तर बाहेरची पॅकिंग पण मी खोलते आणि हळूच आता डब्बी उघडते. तर एकदम प्युअर केशर आहे हे, जिथून मी खडे मसाले वगैरे आणते ना त्याच ठिकाणाहून मी ही केशरची डब्बी घेतली आहे. आणि तिथूनच मी बुंदी घेतलेली, खारी बुंदी, मला रायता बनवायचा होता म्हणून. तर हे बघा हे केशर अशा प्रकारे खूप पॅकिंगमध्ये असतं. आणि चला आता सर्व किराणा तर मी आता डब्यांमध्ये भरून ठेवणार आहे. पिस्त्याचे कापच घेऊन आले, कारण पिस्ते अख्खे कापायला बराच वेळ जातो. फ्रूट कस्टर्ड मला रेसिपी बनवायची होती, तर म्हणून मी थोडंफार वस्तू घेऊन आले. आणि ही भैया पावडरची मला पितळीची आपली तांब्याची भांडी असतात ना ती घासायला लागते. आणि जे काही वस्तू होत्या त्या तुम्हाला दाखवल्या. सनीचं फिनेल वापरते मी, कारण त्याची स्मेल खूप भारी येते. छोटीच बॉटल होती शॉपमध्ये, मोठी लागत होती मला, ती नाही भेटली. आणि थोडंफार जे काही लागतं ते आता इथे तुम्हाला मी दाखवलं आहे काय काय घेतलं. डाळी भरपूर लागतात मला, कारण हप्त्यातून आहे ना दोनदा तीनदा डाळी होतात आमच्याकडे. तुरीची मुगाची डाळ भरपूर आणते मी, एक एक किलो. आणि हे कंटेनर आता सर्व काही छान आता मस्त सुकले होते. त्याची झाकणं आहे ना अशी एअरटाईट आहे, तर आतमध्ये असं व्हाईट रबर दिसतंय ना, तर त्यामध्ये ना अजिबात हवा जात नाही. आणि आपण कोणतीही वस्तू त्यामध्ये जर भरली ना तर ती वस्तू अशी नरम पडत नाही, सादळत नाही, व्यवस्थित राहते. ज्यावेळेस मी हे कंटेनर घेतले होते ना त्यावेळेस बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या होत्या की चांगले नाही राहत, नंतर खराब होतात, झाकणं सैल पडतात. पण माझे कंटेनर अजून पण तसे तसेच आहे, झाकणं पण अजिबात खराब झालेली नाही आहे. जवळपास चार पाच महिने झाले मला कंटेनर वापरून. आणि हे कंटेनर मी मीशोवरून मागवले होते ऑनलाईन, त्यावेळेस मला आहे ना हे सातशे रुपयाचे दहा भेटले होते, म्हणजे सत्तर रुपयाला एक कंटेनर मला पडला.
तर आता प्राईज आहे ना कमी जास्त होत असतात, त्यावेळेस ती प्राईज होती, आता थोडी कमी पण असू शकते, जास्त पण असू शकते. ज्यावेळी मी हे कंटेनर मागवले ना त्यावेळेस मी एक किलो आणि अर्धा किलो वस्तू त्यामध्ये मावेल अशा प्रकारे मागवले होते. पण आपण ज्या काही हलक्या फुलक्या वस्तू भरतो ना त्या जरा कमी बसतात ह्या कंटेनरमध्ये, जसं पोहे, सोयाबीन वडी हे हलके पदार्थ कमी बसतात. आणि जे पदार्थ जड असतात ना जसं साबुदाणा, साखर, रवा, डाळी या वस्तू आहे ना जड असल्यामुळे ना त्या एक किलो बरोबर त्यामध्ये बसतात. तर अशा प्रकारे आता हे सर्व काही मी कंटेनर भरून घेतले आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे ना त्यामध्ये काय ठेवलेलं आहे हे बाहेरूनच आपल्याला समजतं, त्यामुळे खूप जास्त डब्यांना हात लावायची गरज पडत नाही आणि त्यामुळे आपले डब्बे पण खराब होत नाही. या ठिकाणी मी पहिले ना स्टीलचे डब्बे लावलेले होते, पण कधी कधी माझा खूप गोंधळ व्हायचा, कोणत्या डब्यामध्ये मी कोणती वस्तू ठेवलेली हेच माझ्या लक्षात राहत नव्हतं. त्यामुळे ना अनेक प्रकारच्या डब्यांना हात लागले जायचे आणि डब्बे पण खूप खराब व्हायचे. पण आता खूप सोपं झालं हे कंटेनर लावल्यापासून, कोणत्या डब्यात कोणती वस्तू हे बाहेरूनच समजतं आणि वरती ठेवले ना ते डब्बे तर त्याचा काही जास्त वापर होत नाही आणि तिथे माझा हात पण पुरत नाही, म्हणून मी ते सर्वात वरती ठेवले. आणि जे मला रोजच लागतात ना ज्या वस्तू त्या मी अशा खाली ठेवल्या, म्हणजे सहज मला ते घेता येईल अशा प्रकारे हे ठेवले. आता या छोट्या ट्रेमध्ये सर्व काही साफसफाईच्या वस्तू ठेवते, जसं फिनेल, भैया पावडर. या डब्यामध्ये पण भैया पावडर आहे, संपत आलेली होती ना म्हणून मी पॅकेट आणलं आहे. विमबार साबण, कपड्याच्या साबणे, तसंच कम्फर्टचे पाऊचे. तर अंघोळीचा सॉफ्ट यामध्ये नाही ठेवला कारण तो ना होता तर बाथरूममध्येच मी तिकडेच ठेवत असते त्या. तर अशा प्रकारे हा ट्रे मी इथे किचन ओट्याचा जो खालचा कप्पा आहे ना जो बेसिंगचा असतो तिथे मी ह्या वस्तू ठेवते. आणि सिलेंडरच्या दोन टाक्या पण आहे इथे. तर बरेच जण बोलली मला की ताई तुमच्या ट्रॉली दाखवा, काय काय ठेवलेले आहे, कसं ठेवलेले आहे. तर एक वेळेस मी नक्की तुम्हाला त्यावरती ना डिटेलमध्ये व्हिडिओ करणार आहे, माझा किचन टूर मला करायचा आहे.
मस्त शेंगदाणे भाजले. आज आहे सोमवार, तर सोमवारी मला मिस्टरांना पूजाला उपवास असतो ना, तर मी दोन तासापूर्वी साबुदाणा पाण्यात भिजत टाकलेला होता. छान मस्त आता तो भिजला आहे. तर खिचडी बनवायची, साबुदाणा खिचडी. आणि पूजाने काही टिफिनला साबुदाणा खिचडी नेली नाही, तिने फ्रूट नेले कारण ती साबुदाणा आता खात नाही, वेट लॉस करायचंय ना त्यामुळे. तर चला आता मस्तपैकी शेंगदाणे ना थंड करून घेते, म्हणजे चोळून आहे ना त्याची टणफरं काढून घ्यायचे. आणि किराणा सर्व काय असा भरला आहे कंटेनरमध्ये. भरलेले डब्बे ना छान दिसतात, रिकामे रिकामे डब्बे चांगले दिसत नव्हते. तर माझा किराणा पण संपतच आलेला होता, कारण महिन्यापूर्वी मी किराणा भरलेला होता. तर त्यातल्या काही वस्तू मी मागे आणल्या होत्या, काही राहिल्या होत्या, तर त्या संपल्या, त्या आणल्या आणि मस्त आता डब्यांमध्ये भरून ठेवल्या आहे. आणि या ग्लासच्या बरण्या तरी आपण मस्तपैकी स्वच्छ घासून ठेवल्या आहे. आता आतून थोड्याशा ओलसर असतील, बाहेरून तर सुकल्या आहे पण आतून थोड्या ओलसर आहे, तर त्या अशा उत्या म्हणजे उलट्या करून ठेवते. हवेशीर चांगल्या त्या सुकून जातील.
आतून थोड्या ओलसर आहे ना, उन्हात जर ठेवल्या तर लगेच सुकतील त्या, पण इथेच ठेवते आता मी. तर ह्या मी सहा आणलेल्या होत्या, तुम्ही आधी पण बघितलेले आहे, तीस रुपयाला एक. आणि याच्यावरची ही डिझाईन आहे ना, ही खूप आवडली मला, म्हणजे अशी प्लेन नाही आहे, खूप छान वाटते अशी हाताला. तर अशी लांबट आकाराची आहे, म्हणजे यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट किंवा पुदिना चटणी, चिंचेची गुळाची चटणी अशा चटण्या भरून ठेवू शकतो, किंवा मग लसूण, आलं, लिंबू काहीही ठेवू शकतो. खूप छान आहे. तर हे झाकण आहे बरण्यांचे, झाकण पण उलटे करून ठेवते मी, म्हणजे आतून चांगले सुकले जातील. खिडकीच्या शेजारी ठेवले ना मग पटकन सुकतील. आणि ह्या मी मॉलमधून आणल्या होत्या ना, डीमार्टमधून, तर ह्या पण खूप भारी आहे. याची ग्लास पण चांगली जाडजूड आहे, हेवी आहे, म्हणजे पातळ काच नाही अशी. तर ह्या मी छोट्या छोट्या अशा आणलेल्या होत्या ना, ह्या चार आणलेल्या आहे. तर ह्या मी ना अशाच घेऊन आली, कारण आपल्या छोट्या वस्तू असतात, कधी कधी खडे मसाले असतात, कधी आपण काही पण बारीक सारीक वस्तू भरू शकतो यामध्ये, वेलची पावडर भरू शकतो. त्याचे हे झाकण असे सिल्वर कलरमध्ये. आणि ही मोठी माझी, ही तर खूप जुनी आहे, या पाच होत्या, एकच राहिली, बाकीच्या फुटल्या. तर ह्या खूप भारी आहे, मोठ्या मोठ्या मसाल्यांना भरायला खूप भारी आहे. आता मी ना मार्केटमध्ये जाणार आहे आणि अशा भेटल्या तर घेऊन येणार आहे, खूप छान आहे ही. तर आता ह्या बरण्याची प्राईस तर खूप झालेली, खूप महाग झालेली आहे. ह्या जवळपास अडीचशे रुपयाला एक प्राईज आहे हिची, आणि तेव्हा आम्ही पन्नास पन्नास रुपयाला घेतलेल्या होत्या, खूप जुन्या आहे.
आणि हा माझा मातीचा तवा,
खूप दिवसांनी मी हा तवा आहे ना तुम्हाला दाखवते. मी ना घेऊन तर महिने दीड महिने दोन महिने झाले असतील, पण तवा यूज करण्याच्या आधी हा तवा आपल्याला आहे ना पाण्यामध्ये एक दिवस ठेवावा लागतो. त्यानंतर त्याला तेल लावायचं, तेल लावल्यानंतर पुन्हा एक दिवस उन्हात ठेवायचा. तर अशा प्रकारे तो यूज करायचा असतो. मग तो आपला तवा आहे ना असा तडकत नाही गॅसवरती ठेवल्यानंतर. आणि काही पण आपण भाकरी, पोळ्या किंवा डोसे असं काहीतरी करू शकतो. आता यूज तर नाही केलेला आहे मी, के करेल तेव्हा समजेल मला. तर मी तेल लावून उन्हामध्ये ठेवला होता, तर म्हणजे वापरण्याजोगा झालेला आहे. तर मी यावरती जे पण काही करेल ना तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर माझा प्लॅन चालू आहे, याच्यावर मला डोसा करायचा आहे, जमतो की नाही बघू. डोसा जमला तर चांगलंच आहे. आता ह्या तव्यावरती ना छान मस्त मी इथे उत्तप्पे बनवले. हे बघा उत्तप्पे जमले तरी पण तुम्हाला एक मी दाखवते करून. तर हे बघा थोडंसं याला तेल लावते आणि हे रवा दही मी पंधरा मिनिटापूर्वी भिजत ठेवलेलं होतं, तर आता ते त्याच्यावर टाकायचं.
छोटे छोटेच उत्तप्पे करते मी, खूप जास्त मोठे नाही करत आहे. अशा प्रकारे गॅस कमीच ठेवलेला आहे आणि उत्तप्पा थोडासा जाडच असतो, खूप पातळ नाही करायचा, कारण त्यावरती ना भाज्या टाकायच्या आहे म्हणून. तर आता मी कांदा टाकते. भाज्या आवडीनुसार गाजर, शिमला आपण काही पण टाकू शकतो. आता टोमॅटो टाकते, शिमला. लहान मुले असतील तर हिरवी मिरची नका टाकू, मोठे मुले असतील तर हिरवी मिरची टाका थोडीफार. त्यानंतर लाल तिखट थोडंसं नॉर्मल आणि जिरा पावडर टाकते. तर आता यामध्ये कोथिंबीर टाकायची थोडीफार वरती, अशी मस्त पेरायची आणि पुन्हा कडेने मी आता थोडंसं तेल सोडते. अशा प्रकारे थोडासा गॅस वाढवते, कारण टाकोसतोय ना ते जळू नये म्हणून गॅस मी कमी केलेला आहे. आणि आता कडाकडा बघायच्या आपल्याला, काढून मोकळ्या करायच्या. थोडंसं तापू देते, तवा गार झाला आहे. राहुलसाठी रवा उत्तप्पा बनवते मी, इन्स्टंट रवा उत्तप्पा, म्हणजे झटपट होतो, पंधरा वीस मिनिटातच होतो, जास्त काही वेळ लागत नाही. आणि तो एकटाच होता, म्हटलं स्वयंपाक करण्यापेक्षा ना मस्त उत्तप्पे बनवू त्याला. तर आता उत्तप्पा मी पलटी करते. मला आज बघायचं होतं मातीच्या तव्यावरती उत्तप्पे डोसे जमताय की नाही, पण खूप छान झाले उत्तप्पे. पण हे ना पटकन पलटी करायचं असते बघा, असा अशा प्रकारे थोडं प्रेस करायचं, म्हणजे खालच्या भाज्या त्याला छान अशा मस्त चिटकून बसतात, नाहीतर मग त्या भाज्या आहे ना निघून जातात. हे बघा किती मस्त कलर आलेला आहे गोल्डन. चला आता याला पुन्हा पलटी करू. एखादा मिनिटभर ठेवायचं, खूप जास्त नाही, अर्धाच मिनिट, कारण भाज्या खूप जास्त आपल्याला शिजवायच्या नाही आहे. हे बघा छान मस्त अशा प्रेस करायच्या, मस्त उत्तप्पा दिसतोय ना, लहान मुलांना आहे ना पिझ्झा टाईपच वाटतोय. आता याच्यावरती ठेवते मी, हे बघा. आणि चला आता मस्तपैकी राहुल दादा काय करतोय, दरवाजा लावून बसलाय का? धर चल, खूप गरम होतंय,
पिझ्झाच वाटतंय मम्मी.
पिझ्झा सारखा वाटतो ना.
हम्म.
भारी.
घे खाऊन.
गरम गरम आहे ना.
पाच सहा डोसे उत्तप्पे झाले, शेवटचं पीठ थोडं राहिलेलं आहे. छोटासा मिनी उत्तप्पा त्याचा.
आता शेगडीवरती इथे मी साबुदाणा खिचडी बनवते. तेलामध्ये हिरवी मिरची आणि दोन उकडलेले बटाटे छान परतून घेतले आणि भाजलेले शेंगदाणे थोडेसे जाडसरच वाटून घेतले. साबुदाण्यामध्ये ते मिक्स करून घेतले. साबुदाणा खिचडी मिस्टरांना आणि राहुलला दोघांनाही खूप आवडते, त्यामुळे साबुदाणा थोडाफार जास्त टाकला. मला एवढी नाही आवडत, पण मग उपवास असल्यामुळे मी खाते थोडीफार. साबुदाणा खिचडीमध्ये दही खायला मला खूप आवडतं, तर दह्यासोबतच खाते मी.
मातीचा तवा फक्त पन्नास रुपयाला घेतला होता मी. तर हा मातीचा तवा मी आज पहिल्यांदा वापरला आहे. याच्यावरती मी उत्तप्पे बनवले आणि खरं सांगते उत्तप्पे खरंच भारी झाले याच्यावरती. आता मातीचा तवा म्हटल्यावरती तो वापरायचा कसा याची मी ना एक शॉर्ट एक मिनिटाची व्हिडिओ केलेली आहे, तर ती पण तुम्ही बघा. आता या मातीच्या तव्याला आहे ना आपल्याला घासताना आहे ना चण्याचं पीठ, ज्वारीचं पीठ किंवा बारीक मीठ, लिंबू लावायचं, साबण वगैरे अजिबात लावायचं नाही. मस्तपैकी उत्तप्पे झाले. चपात्या भाकरी तर काही करू नाही बघितला, त्याही बघेल याच्यावर होत आहे की नाही. आणि अशा छोट्या सिंपल भाज्या असतात ना सुक्या, त्या पण याच्यावर होतील असं वाटतंय मला. मातीचा तवा तरी चांगला वाटला मला, फक्त तो वापरायचा कसा ना तेवढं आपण बघून घ्यायचं, कारण आणल्या आणल्या लगेच तो गॅसवरती ठेवायचा नाही, नाहीतर तो तडकू शकतो. आता आपल्या ग्लासच्या काचेच्या बरण्या, तर हे बघा मी ना दुपारी गेली होती मार्केटमध्ये, माझं जरा काम होतं, तर मोबाईल घरीच होता, मी काही नेला नव्हता शूट करायला. पण मला आहे ना ही ग्लासची बरणी घ्यायची होती, बऱ्याच दिवसांपासून घ्यायच्या होत्या. तर मी मागे एक आणली होती, ही बघा मी ना हळद भरून ठेवलेली यामध्ये, ह्याच साईजची लागत होती, पण तिथे ना शॉपमध्ये एकच शिल्लक होती, त्यामुळे ना मग मी आज पुन्हा गेली आणि त्याच साईजच्या ह्या बरण्या घेऊन आली. मी डीमार्टला गेली होती ना, तिथे पण बघितल्या तर यांची प्राइस आहे ना जास्त होती, तिथे सुद्धा खूप प्राइस होती. तर ही मला पंचावन्न रुपयाला पडली आणि खूप छान आहे. तिची ग्लास एकदम म्हणजे अशी व्हाईट आहे. तर ग्लासमध्ये बरेच प्रकार असतात, एक हिरवट ग्लास असते ती स्वस्तातली असते. तर मी मला वाटतं ही घेतलेली मी, ही थोडीशी ना एकदम नॉर्मल असं हिरवट कलर दिसतो हिचा, पण बऱ्यापैकी चांगली ही पण. तर हिची ग्लास एकदम भारीतली, चांगल्यातली. तर मी हे आहे ना पाच आणले आहेत. आता ही हिच्यामध्ये मी हळद भरून ठेवली ना, तर बाकीच्या बरण्यांमध्ये मला आहे ना सर्व आपले केलेले मसाले भरायचे आणि इथेच ठेवणार आहे, म्हणजे ते घ्यायला दिसायला पण छान दिसतील. तर अशाच साईजमध्ये आणले आहे मी हे सर्व.
आता या सर्व ग्लासच्या बरण्या इथे मी घासून स्वच्छ धुवून ठेवणार आहे. आपण मार्केटमधून किचनसाठी काही भांडी घेतो किंवा काही अशा बरण्या बॉटल घेतो, तर आणल्यानंतर स्वच्छ घासून धुवून घ्यायच्या, त्यानंतरच मग त्यांचा वापर करायचा असतो. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.